नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. बघा, श्री स्वामी समर्थांचा नुकताच प्रकट दिन होऊन गेला आहे आणि यानंतर येणार आहे तो म्हणजे श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी. तर ही पुण्यतिथी सहा मे सोमवार दोन हजार चोवीस रोजी आहे. तर या पुण्यतिथीनिमित्त आपण स्वामींची कोणतीही एक सेवा केली तर नक्कीच स्वामी आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, जे आपल्याला हवे आहे ते नक्कीच मिळवून देतील. तर ही सेवा तुम्ही सात दिवसाची करू शकता किंवा तुम्ही आजपासूनच ही सेवा करायला सुरुवात करा. तर स्वामींची अशी कोणती सेवा आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर ही सेवा तुम्ही सात दिवसाची करू शकता. तर ही सेवा तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा घरीसुद्धा ही सेवा करू शकता. ही सेवा पुरुष, महिला, त्याचप्रमाणे शिकणारी मुलीसुद्धा करू शकतात. तुम्ही ही सेवा सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त बारा ते साडेबारा या काळामध्ये ही सेवा करायची नाही, कारण हा काळ श्री स्वामी समर्थांच्या भिक्षेचा काळ असतो. तर स्वामींच्या या सेवेमध्ये आपल्याला अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचे स्तोत्र वाचायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही श्री स्वामी समर्थांचा एक माळ तरी जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थांचे पारायणसुद्धा करू शकता. तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करू शकता किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थांचे चरित्र सारामृतसुद्धा वाचू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही श्री स्वामी समर्थांचा रोज सकाळी किंवा संध्याकाळी तारक मंत्र म्हणू शकता. तुम्ही यातील कोणतीही एक सेवा सात दिवसामध्ये करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या सगळ्या सेवासुद्धा करू शकता. बघा, तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. बघा, श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त जर तुम्ही श्री स्वामी समर्थांचे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ स्तोत्र जरी नुसते वाचले तरीसुद्धा श्री स्वामी समर्थ तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या मनोकामना आहेत त्या नक्कीच पूर्ण करतील. परंतु तुम्ही जी काही सेवा कराल, जी काही भक्ती कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. बघा, ह्या अतिशय सोप्या सेवा आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच या सेवा करू शकाल. श्री स्वामी समर्थांची सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी पुण्यतिथी आहे, त्यामुळे तुम्ही आजपासूनच या सेवेला सुरुवात करा किंवा तुम्ही सात दिवसाची सुद्धा ही सेवा करू शकता.
तुम्ही यातील कोणतीही एक सेवा करा, पण पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. तुम्ही जर मनापासून ही सेवा केली तर नक्कीच स्वामी तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या मनोकामना आहेत, जे काही तुम्हाला हवे आहे ते नक्कीच मिळवून देतील. त्यामुळे जे काही स्वामी भक्त आहेत त्यांनी नक्की ही सेवा करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सखी ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.